तर आजच्या ब्लॉगची सुरुवात भावानं खूप लेट करतोय, कारण का आज उठलोय आपण अकरा वाजता पास. तर आता निघालोय मोहर, पंचवीस किलोमीटर वार आपलं भांबार्ड्याचं भाई आहे त्यांच्या तिथे थांबायचं आहे आज. तर भेटतो तुम्हाला जरा मोहर गेल्या. तर भावानी इथं बसलोय असं. तर आपल्याला जायचं आहे मोहर आता इंडियामध्ये. नेपाली पूर्ण घुमून आपलं कंप्लीट झालंय आणि आपल्याला इथं पॅराचा डॉग भेटलाय. तर इथून जाऊया आपण आता इंडियामध्ये पोहोचणार. दोन एक ते दोन दिव-, दोन दिवस तर इंडियामध्ये पोहोचायला लागणार आपल्याला. टोटल एक महिना नेपाळमध्ये फिरून आपण निघालोय माघारी डबल आपली सायकलवरून. भावांना सध्या तर अजून साडेतीन किलोमीटर राहिलंय आपल्याला इकडं मोहर जायचं आहे. रस्ता बघू शकता, इकडनं मागं आलोय आणि खूप एन्जॉय मग केला नेपाळमध्ये. आणि टाइम आहे अजून आपल्याला अजून एक दोन दिवस बॉर्डरवर आपण एक दिवस रूम घ्यायची. तर कोण स्पॉन्सर होत असेल तर मला कमेंट करा, तर तुमच्या बाय मी थांबू पण शकतो तुमच्या हा एक पेमेंट पाठवल्याने. तर जय महाराष्ट्र भावानो, आपलं मराठी माणूस म्हणल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे. आणि आपल्याला आपलं मामा न्यायला आले तिथं आता. आणि गाडी तुम्हाला पहिल्यांदा होतो, गाडीचं टायर मला वाटतंय आपल्या सायकल एवढी एक आहे. आणि जर बँड भांबार्ड्यातनं कोण रील बघत असेल तर कमेंट नक्की करा, कारण का तुमच्या कमेंटची वाट बघतोय. बघा आपल्याला भांबार्ड्यातनं आपल्याला किती सपोर्ट आहे. इथं तर फुल सपोर्ट आहे नेपाळमध्ये, पण गावाड बघायचं गाव थांबा दोन मिनिटं, हा गावाड बघायचा किती सपोर्ट आहे. आणि कृष्णा जर रील बघत असलं तर कमेंट करतो नक्की भाऊ, तो आपला दोस्त आहे. तर जय महाराष्ट्र भावानो, तुम्ही मला बघत असणार की मी बारा ज्योतिर्लिंग चार धाम सायकल यात्रा करत नेपाळमध्ये आहे. आणि आपलं भांबार्ड्याचं भैया काय मग काय सांगणार आहे आता पब्लिकला?
नमस्कार. काय नाही, काय सांगायचं?
तर ह्यांचं माझं म्हणजे अगोदरच कॉन्टॅक्ट होतं, मग त्यांनी सांगितलेलं की इकडं या रूटनं जात असताना तर ये. तर त्यांना पण मी म्हणलेलं की नक्की येणार. तर आज झाली भेट, सगळं नारायण घाटवरून निघलेलो मी. तर पंचवीस किलोमीटर आलो ना, आता इथं थांबलोय. तर उद्या आपल्याला भैया इथलं फिरवणार आहे ती थोडं मंदिर बिंदिर काय आहे ते बघूया उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. <laughs> आता आता विषय काय झालेला, गाडी चालू होती, चार्जिंगवरचीच गाडी आहे, पण मला काय माहित नव्हतं, पण मी चालू नाही ना, अशी मोड फिरली तर गाडी जाग्यावर फिरली, म्हणजे फिरली नाही फिरणारच होती, पण त्यांनी मागचा ब्रेक धरला, मागचा आहे मागचा आहे, हा मागचा ब्रेक धरला आणि थांबली.
ओके. नाही नाही चालू नाही. नाही.
तर भेटू तुम्हाला रातच्या रीलमध्ये, नाहीतर काय. आणि भांबाट्यातनं कोण जर व्हिडिओ बघत असेल तर कमेंट नक्की करा, कमेंट करतील का?
काय करते बघत असली तर कराय काय.
<laughs> आणि इथं आपलं असं हायवे कडेला भैयांचं दुकान आहे, तर आपण पण ठेवू आता. तर फिरायला जाऊया संध्याकाळी, आता बाजारात निघालोय फिराय. इथं असे दुकान आहे, जाऊया लवकर आता बाजारात फिराय. कस्टमर भावन बालुशा खाव्या सध्या तर. आणि आजचा ब्लॉग लय मोठा नाही, बारकासाच आहे, कारण पंचवीस किलोमीटर फक्त सायकल चालवल्या.
तर भावांनी निघालो जेवाय फिरायला सध्या तर. आता बघू शकता आपलं लोकेशन कसं झालं इथलं. काय लोकेशन आता कुठलं आहे कसं सांगायचं तुम्हाला. पण थांबलो इथं आपण सध्या तर. आता उद्या दिवस पण इथंच आहे, पुरा एन्जॉय करायचा, चिल करायची. उद्याचा व्हिडिओ बघा पहिल्यांदा कसा आहे. एन्जॉय your life भावांनो. सायकल भावांनो, विषय काय झालाय, आज किती तर दिवसानंतर आपण केस विचारले, ते केस किती झाले मला माहित नाही, कारण का इचराय त्याल बिल समजा लावून इचराय टाइमच भेटत नाही, कारण का पाक सामान. तर केस किती वाढले तुम्ही सांगू शकताय मला, म्हणजे त्या बेतानं उद्या आपण डिसाईड करू की कापायचे का नाही. का मला तर काय केस कापवट अजून फक्त वाढवू वाटते त्याची. आणि चॅनलवर नवीन असला तर काय दररोजच्या वाणी करा, लाईक करा आणि निघून जावा. अं, तर जय महाराष्ट्र भावांनो. तर आता आम्ही आलो जेवाय, तर आपण थांबलेलो, तुम्ही बघू शकताय फोटोशूट इथं चालू आहे सध्या तर मोर. <laughs> आणि आम्ही एवढं संध्याकाळ आलोय. कसं चाललंय फोटोशूट?
एक नंबर चाललंय फोटोशूट.
तर बांबर्ड्यातनं कोण व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी काय सांगणार आहे?
आम्ही बी काय सांगत नाही, व्हिडिओ बघा व्यवस्थित नीट आणि कमेंट जरा चांगल्या करा.
हा. <laughs> नाहीतर आता मी त्या कमेंटचं नाव घेणार नाही.
हो हो,
जाग्या हो गावात जावायचं म्हणजे आता असं कमेंट केल्यानंतर भावांनो कुठल्या गावचा आहे ते पण कळायचं राहायचं नाही.
नाही चांगलं आहे, असू दे. चांगलं आहे, चांगलं आहे, कमेंट चांगले आहेत, काय टेन्शन
<laughs> चांगले आहे, चांगले आहे. तर जेवणही करतो आम्ही आता. हे पनीरची पनीरची भाजी मागवली हो का?
नाही.
आप कहाँ से हो?
इंडिया, बिहार, बिहार, मोतिहारी जिला.
ए इंडिया में कहाँ से? हम भी इंडिया से ही है. बिहार में कहाँ? यहाँ पे कितने साल हो गए?
यहाँ पे तो ज़्यादा नहीं, छः महीने हो गए, छः महीने हो गए.
हाँ, छः महीने हो गए.
हाँ
तो मजे किए हो गए आपने बहुत,
हाँ, बहुत मजे किए हैं यहाँ पे.
क्योंकि मैंने आपका व्हाट्सएप चेक किया है यहाँ का.
हाँ,
किसकी बात कर रहे थे?
सिस्टर से बात कर रहे थे.
झूठ बोल रहा है बंदा. अं, तर आता जेवणही झाले, समजा निघालोय बाहेर. हा, अय हॅलो, वेर you?
Hello hello, चलो.
<laughs> काय उडलं असताय? तर फायनली काय झालंय की आता विषय असा झालाय की तुम्हाला सांगणार नाही. आम्ही पण जेवलोय मस्तपैकी. सकाळ की सुधारायची. सच बताना, कितना लोगे बाल वॉश करने के लिए?
क्या है?
क्या कितना लोगे बाल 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 वॉश करने के लिए?
फ्री में करेंगे आपको, आपको फ्री में करेंगे.
हाँ, तो चेहरा मैं फ्रेश करूंगा फिर.
हाँ, सब कुछ करेंगे, फ्री में करेंगे, कोई बात नहीं, फ्री में, फ्री में करेंगे, बाल भी फ्री में काटेंगे.
चेहरा भी फ्री फ्री में देख पछता है, वीडियो बनाया है मैंने, पछताएगा, पहले ही बोल रहा हूँ. हाँ, फ्री मध्ये म्हणते करणार वे, फ्री मध्ये करणार म्हणते समजा. पछताएगा बाद में. वीडियो वीडियो बनाया है यहाँ पे.